सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. Welcome back to my channel. तर आज पप्पाने आणलेलं आहे सामान, तर बघू शकता तुम्ही काय काय आणलेलं आहे.
I wish that I could cough out my emotions in a hell.
बघा बघा मित्रांनो, पप्पाने इथं सामान आणले बॉक्समध्ये. बघा, इथं बघा, मॅगी आणली हा. इथं तेल आणले या.
पॅराशूटचं खोबऱ्याचं तेल आहे.
इथं बेसन पीठ आणले.
बेसन पीठ आणले बघा श्रीनाथ बिग बाजारमधनं.
हे बघा, साबण आणले.
निरमा साबण, निरमा डिटर्जंट केक.
एवढा मसाला आणलाय.
देसी मीठ मसाला, मटन मसाला आहे हा एव्हरेस्टचा 10 रुपयाचा.
इकडे बघा, तेल आणले 1 किलो.
हे बघा, हे खूप महाग तेल आहे सनरिचचं सनफ्लावर ऑइल.
बघा, एवढं शॅम्पू आणले इकडे मम्मीला डोक्याला लावायला सांगते.
हे बघा, 15 शाम्पू आले ते सनसिल्कचे. हे बघा इथे.
इथं बघा, तीन बिस्किट आणले होते.
बाकीचे कुठे गेले?
बाकीचे आहे ते.
हे मेट्रोचे बिस्किट आहेत.
इथं बघा काय आणलंय.
हे बघा, टाईडचा natural soap lemons and Chandan. Lemon आणि चंदनची पावडर आणलेली आहे टाईडची, 10 रुपयाची आहे. नाही, 10 रुपयाची नाही आहे, 10 रुपयावर फ्री भेटले काहीतरी टाईडचं डबल पॉवर. 10 रुपयावर अजून एक ह्या टाईडच्या पावडरवर अजून एक 10 रुपयाची पावडर फ्री भेटलेली आहे. दाखव.
बघा, इथं एक किलो साखर आणले.
बघा, साखर आहे.
इकडे बघा, साबुदाणा आणलाय खिचडीचा.
हे बघा, शाबूस तांदूळ, साबुदाणा 500 ग्रॅमचा आणलेला आहे.
बघा, इथं मीठ आणले.
हे बघा, नमक.
टाटा नमक, देश का नमक.
Top cook.
इथं बघा.
हे बघा, शेंगदाणे आणलेले आहेत. किती येतं? 250 ग्रॅम.
हो, काय मसाला.
मटन बिर्याणी मसाला आहे सुहानाचा.
डाळ आणली.
ही बघा कशाची, तूर डाळ, तूर डाळ आहे.
ही पण एक आणली आहे डाळ.
ही कशाची आहे काय माहिती. हे बघा, ही आहे उडद डाळ, अर्धा किलो आहे, अर्धा किलो डाळ आहे ही.
हे बघा निरमा.
आणि हा बघा, हा जो टाईडचा डबल पॉवरवाला हे आहे पॅक, तो ह्याच्यावर फ्री भेटलेला आहे.
हो काय
हो का, हे मग दाखवलं, ह्याच्यावर दिसतंय का हे आणि हे सेम आहे, ह्याच्यावर फ्री भेटलेलं आहे. दाखव पुढचं.
बघा.
आणि पुढचं मॅगी तर तुम्हाला दाखवलीच आहे. अजून एक मॅगी, अजून एक आहे.
अजून
आणि हे बघा, हे आहे मूग डाळ, ही मॅगीच आहे आपली,
ही आहे. आणि बघा साबण,
ही पण मॅगीच आहे, सॉरी निरमा साबण आहे,
Sorry sorry sorry.
हे निरमा साबण, हा पण निरमा साबण,
निरमा साबण, मसाला,
हा मॅगी.
यो अथर्वाचं.
हे बघा, हे मला हे झालतं, मला दुखत होत जरा, म्हणून मला ॲसिडिटी झालती, म्हणून हे गॅसोफास्ट आणलेलं जिरा फ्लेवरचं.
हे अजून एक साबण.
आणि हे शेवटचं सामान आणि संपलेलं आहे बघा आता, सगळं
बघा
Bye bye,
संपलेलं आहे.
इकडं सगळं
tata, good bye, गया.
आणि हे एवढं सगळं सामान आणलेलं आहे.
आता आम्ही तू देणार आहे.
हा, एवढं सामान आहे. आता हे ठेवून द्यायचे.
मम्मी मॅगी लावून त्याच्यात ना खाली.
एवढं सगळं सामान आहे. काय तर बघा आता,
फ्री मिळाले का?
बघा ही चिठ्ठी आहे. हा बघा भैया इथे काय करतोय कुटाने.